सहाय्यक अभियंता पदावर निवड झालेल्या पल्लवी अशोकराव सोंडारे हिचा माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. मंगळवारी खतगावकर यांच्या निवासस्थानी सत्काराचा कार्यक्रम पार पडला. पल्लवी सोंडारे हिची महापारेषण महावितरण विभागात सहाय्यक अभियंतापदी निवड झाली आहे. पल्लवी ही बिलोली तालुक्यातील बोरगाव थडी येथील गरीब कुटुंबातील मुलगी आहे. अथक प्रयत्नातून तिने हे यश मिळवले. या यशाबद्दल माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांनी सत्कार करत पल्लवीला शुभेच्छा दिल्या. यावेळी पल्लवी हिने आभार मानले. यावेळी माधव वाघमारे, अशोकराव सोंडारे, लक्ष्मण सोंडारे, माधव नालापल्ले, कैलास पाटील, बळवंत पाटील, अनिल सोंडारे, अमोल सोंडारे, राहुल सोंडारे, कपिल सोंडारे, सुजित सोंडारे, संदीप सोनकांबळे केरूरकर आदी उपस्थित होते.
सुरू करू. माझं नाव आहे पल्लवी अशोकराव सोंडारे. माझं मूळ गाव बोरगाव थडी आहे, बिलोली तालुक्यात येते ते गाव. आणि माझं शिक्षण इंजिनिअरिंग कॉलेजला झालेलं आहे, government college of engineering, Karad. आणि त्यानंतर मी स्पर्धा परीक्षा दिली, त्यात माझं महाट्रान्सको महापारेषण येथे सहाय्यक अभियंतापदी माझी निवड झालेली आहे. आमचे म्हणजे माझे गुरु अरुण पवार सर म्हणून आहेत, त्यांचे मी क्लासेस केले सुरुवातीला. मग नंतर स्वतः अभ्यास वगैरे इथं आपली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका म्हणून आहे, तिथं मी अभ्यास करत होते. 2-3 वर्ष मी केलं, त्याच्यात अपयश आलं काही वेळेस मला. मग परत जाऊन मी आता महानिर्मिती, महापारेषण व महावितरणचे एक्झाम आले होते, त्यात माझं जाऊन महापारेषणमध्ये सहाय्यक अभियंतापदी निवड झाली आणि त्यात माझं ओपनमधून सिलेक्शन झालं आणि 165वी माझी महाराष्ट्रामधून रँक आहे. भास्करराव पाटील खतगावकर माजी खासदार यांनी मला इथं बोलवलं आणि माझा सत्कार केलात, माझ्या आईवडिलांचा सत्कार केलात व माझे मामा माधवराव वाघमारे हे यांनी यांच्या सपोर्टमुळं इथं माझा सत्कार ते झाला. सगळ्यांचे मी आभार मानते.
एक अतिशय गरीब कुटुंबातली स्वतःच्या कष्टानं जे आहे ना एवढं मोठं यश तिनं संपादन केलं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो विचार दिला त्या विचाराला प्रामाणिक राहिल्यामुळे हे सगळं झालेलं आहे. मी तुम्हाला सांगतो, तिच्या वडिलाचं आईचंही कौतुक केलं पाहिजे. अतिशय गरिबीमध्ये देखील आपल्या तिन्ही मुलाला ते एवढं शिक्षण देत आहेत. आई वडिलाची जेवढी आपण या ठिकाणी स्तुती केली पाहिजे तेवढंच या मुलीचीही केलं पाहिजे की तिनं कष्ट केले आणि एवढं मोठं यश संपादन केलं. मी तर असं म्हणेल की हिचं उदाहरण घेऊन दुसऱ्यांनी देखील असेच प्रयत्न केले पाहिजेत आणि आपल्या जीवनामध्ये यश मिळवलं पाहिजे. हिला पल्लवीला मी खूप खूप शुभेच्छा देतो, त्यांच्या कुटुंबालाही खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांनी असंच यश मिळवावं अशी त्यांना मी शुभेच्छा देतो. अरे दोन शाली.